नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून यासीन खान यांच्या शेळीपालनाला भेट देणार आहोत. मंडळी, 10 शेळ्यापासून सुरुवात करून आज यांच्याकडे 120 शेळ्या आहेत आणि शेतीला जोडधंदा म्हणून यांनी शेळीपालन केलेले आहे. तर या शेळीपालनामधून त्यांना चांगले उत्पन्नही मिळत आहे. तर मंडळी, यांचे कसे व्यवस्थापन चालते व त्यांना या शेळीपालनातून किती फायदा मिळतो आणि टोटल यांचा शेळीपालनातील अनुभव निश्चित या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास मिळणार आहे. तत्पूर्वी मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला जरूर करा. सर, आपला परिचय?
माझं नाव यासीन खान, मुक्काम पोस्ट लवूळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ठीक आहे सर, आपण शेळीपालनाची सुरुवात साधारणतः कधी केली होती?
8 मे 2021ला चालू केलेली.
बरं.
साधारणतः 2 वर्ष पूर्ण झाले आज या शेळी पालनाला.
किती शेळ्यापासून सुरुवात केली?
एक 10 शेळ्यापासून सुरुवातीला चालू केलेला आहे आणि त्याच्यानंतर आज टोटल 120 शेळ्या, लहान मोठे पिल्लासहित 120 काउंटिंग आहे टोटल.
हां, म्हणजे त्या 10 शेळ्यापासूनच एवढ्या झाल्या?
हो, 10 शेळ्यापासून.
अरे वा, छान. हे कोणत्या जातीच्या शेळ्या आहेत सर?
या उस्मानाबादी शेळ्या आहेत, सर्व उस्मानाबादी जातीच्या.
उस्मानाबाद. मग आपण एवढ्या शेळ्यांसाठी किती क्षेत्रावर चाऱ्याचे व्यवस्थापन केलेले?
एक 2 एकरवर चाऱ्याचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 एकरमध्ये दशरथ घास आणि मेथी घास आणि बाकी मका असतो. मका आपला वर्षभर कंटिन्यू चालू राहतो. एकदलवर्गीयमध्ये मका आणि द्विदलवर्गीयमध्ये मेथी घास आणि दशरथ घास, 2 प्रकारचे चारे वापरतो.
ओके ओके, ठीक आहे. तर आता या सर्व शेळ्यांसाठी आपण शेडही बांधलेलं आहे, त्या शेडवर किती खर्च झालेला
शेडवर खूप कमी खर्च केला मी. ज्यावेळेस 10 शेळ्या आणल्या त्यावेळेस एकदम 10 बाय 10चं शेड होतं. जसजशी शेळ्यांची आणि पिल्लांची संख्या वाढत गेली तसतसं मी आज शेड वाढवत गेलोय. आता जे हे शेड दिसतंय हे 40 बाय 40चं शेड आहे, पत्रा. आणि बाहेर त्यांना फिरण्यासाठी मोकळा स्पेस जो ठेवलेला आहे तो 100 बाय 60चा पिल्लांसाठी आहे आणि शेळ्यांसाठी 40 बाय 40चा मोकळा स्पेस झाडाखाली सावलीमध्ये राहण्यासाठी त्यांना व्यवस्था केलेली आहे. दिवसभर शेडमध्ये पत्र्याच्या न ठेवता आपण दिवसभर झाडाच्या सावलीमध्ये शेळ्या ठेवतो.
आहे? ओके, आणि संध्याकाळच्या टायमिंगला शेडमध्ये.
हा, सकाळी चारा खाण्यापुरतं शेडमध्ये, चारा खाऊन झाला की परत झाडाखाली आणि मग संध्याकाळी परत चारा खाण्यासाठी शेडमध्ये असतात.
ठीक आहे. तर यांना खुराकामध्ये वगैरे काय देत आहे?
करडांना खुराकासाठी आमच्या शेळ्यांच्या आहारशास्त्र समूहाच्या वतीने आम्ही एक खुराक फॉर्म्युला तयार केलेला आहे की त्याच्यामध्ये गहू आणि शेंगदाणा पेंड ह्याचं घेतो आणि ह्याच्यामध्ये 10 किलो खुराक बनवण्यासाठी आम्ही 8 किलो गहू आणि 2 किलो शेंगदाणा पेंड याचं मिश्रण तयार करून एक चांगला क्रूड प्रोटीन असेल, TDN असेल, ड्राय मॅटर चांगला असेल, अशा पद्धतीचा एक खुराक बनवून तो आम्ही करडांना देतो.
ठीक आहे सर. आता शेळीपालन म्हटलं की मोरतूक वगैरे असते, तर आपल्या शेळी पालनामध्ये काय मोरतूक वगैरे पिलांचे होते का?
सर, माझ्याकडे ज्यावेळेस मी शेळी पालनाला सुरुवात केली त्यावेळेस फारसा अनुभव नव्हता. त्या काळात सुरुवातीला फक्त माझ्याकडे एक पिल्लू ॲसिडोसिस या आजारामुळं मेलं आणि त्या पिल्लाचं मला कारण पण कळालं नाही. परंतु ज्यावेळेस मी आपल्या शेळ्यांच्या आहारशास्त्र समूहाशी जुडलो आणि ज्यावेळेस अभ्यासाला सुरुवात केली आणि ग्रुपच्या माध्यमातून इतका फायदा झाला शेळ्यांच्या आहारशास्त्र समूहाच्या माध्यमातून की त्या ग्रुपवर पूर्ण प्रकारची माहिती दिली जाते आणि त्या माहितीच्या आधारे एकदम आजपर्यंत कार्डा मोठ्या शेळ्यांमध्ये तर मरतूक नाहीच, परंतु आजपर्यंत फक्त आपली एका पिल्लाची मरतूक झालेली आहे 2 वर्षामध्ये.
ओके, म्हणजे मरतो फार कमी प्रमाणात आहे आपल्याकडे.
हो हो हो
ठीक आहे सर. शेळ्यांना वॅक्सिनेशन वगैरे तुमचं कसं असतं आणि
हो, वॅक्सिनेशन प्रत्येक वर्षी करतो मी. ETचं लसीकरण आता मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये झालेलं आहे आणि PPRचं जुलै किंवा ऑगस्टमध्ये परत होतं. प्रत्येक वर्षी व्हॅक्सिनेशन करतो. 2 व्हॅक्सिनेशन मी कंपल्सरी करतो, ET आणि PPR.
तुमच्या दिवसभरात शेड्यूल कसं राहते?
सकाळी 6ला शेडमध्ये येणं, सुरुवातीला पहिल्यांदा जी लहान पिल्लं आहेत ती पिल्लं पाजणे, ती पिल्लं पिऊन झाल्यानंतर परत त्या पिल्लं आणि शेळ्या सगळ्यांना खुराक ठेवणे आणि खुराक झाल्यानंतर मग चारा व्यवस्थापन, चारा टाकून देतो. 10-11 वाजेपर्यंत चारा खाल्ला की मग शेडच्या बाहेर सर्व प्राणी काढतो आणि बाहेर मोकळ्या मैदानामध्ये कंपाऊंडमध्ये असतात. आणि परत संध्याकाळी 4-5 वाजता परत शेडमध्ये येतात शेळ्या पिल्लं आणि मग परत संध्याकाळी त्यांची चाऱ्याची व्यवस्था होते आणि रात्रभर मग शेळ्या शेडमध्ये असतात.
आपण उस्मानाबादीच का निवडली शेळी?
उस्मानाबादी शेळी ही आपल्या महाराष्ट्रातील असून एक काटक जातीची शेळी आणि पिल्लांचं प्रमाण ही माझ्याकडे जवळजवळ सर्व शेळ्यांचं 70%च्या पुढं जुळ्याचं प्रमाण आहे. म्हणजे पिल्लं पण चांगल्या प्रमाणात मिळतात आणि वजनवाढ ही चांगली मिळते आणि आपल्या भागातील शेळी कधीही आपल्याला सोयीस्कर आणि फायदेशीरच ठरते.
ओके. हे साधारणतः या शेळ्यांना जे पिल्लं जन्मतात ते मार्केट कोणत्या कुठं सेल करताय?
मार्केट बोकड विक्री मी जागेवरूनच करतो. मी कुठल्याही मार्केटला किंवा नेत नाही. आमच्या तिथं तालुक्यामध्ये मोडनिंब आणि कुर्डवाडी या 2 ठिकाणी बाजारपेठ आहेत, परंतु बोकड मला विक्रीसाठी बाजारात नेण्याची आवश्यकता येत नाही. जागेवरून आपल्या फार्मवरूनच बोकडांची विक्री होते.
ठीक आहे. तर शेळी पालनामध्ये काय अडचणी वगैरे तुम्हाला काय आल्या?
अडचणी भरपूर आहेत, अडचण नाही असं नाही. कोणताही व्यवसाय म्हटलं की अडचण येतेच, परंतु ज्यावेळेस आपण एखादा व्यवसाय करायचा त्यावेळेस अभ्यास करून त्या व्यवसायामध्ये जर उतरलो आणि अभ्यासाबरोबर आपल्याला जर अनुभवाची जोड जर मिळाली तर त्या माध्यमातून आपल्या अडलेल्या अडचणीवर आपण मात करू शकतो 100%.
ओके. तर बऱ्याचशा लोकांचे शेळी पालनात शेड उभारले गेले आणि बंद झाले, त्याबद्दल काय सांगाल?
ह्याच्या पाठीमागं बरीच कारणं आहेत. एक तर सुरुवातीला तुम्ही एकदम महागड्या ब्रीडपासून सुरुवात करता किंवा सुरुवातीला तुम्ही आमाप शेडवर खर्च करता आणि मग राहतो तुमचा प्राण्यांचा खर्च, त्या प्राण्यांवर तुम्हाला व्यवस्थित लक्ष देता येत नाही किंवा आपण त्याच्या माध्यमातून त्यांना चाऱ्याचं वगैरे नियोजन नसतं किंवा त्यांच्या आहारामध्ये काय गरज आहे त्याची माहिती नसते. ह्या सगळ्या गोष्टींसाठी आमचा जो शेळ्यांच्या आहारशास्त्र समूह महाराष्ट्र हा एक टेलिग्रामवरती ग्रुप आहे. हा शेळीपालकांनी शेळीपालनासाठी चालवलेली एक चळवळ आहे.
आणि ह्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही शेळी पालकांना मोफत असं मार्गदर्शनही करत असतो. अनेक तज्ज्ञ मार्गदर्शकांचे आम्ही व्याख्यानं आयोजित करतो. म्हणजे मी एकटाच नाही, त्याच्यात आम्ही एक 15 लोकांची टीम आहे आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातून. आणि आम्ही वेगवेगळे जसे तज्ज्ञ मार्गदर्शक उपलब्ध होतील त्यांचं आम्ही टेलिग्रामवरती व्याख्यान आयोजित करतो. आणि ग्रुपवर जे सदस्य आहेत त्यांचे दररोजचे ज्या अडीअडचणी असतील त्या ग्रुपवर आम्हाला मॅसेजद्वारे विचारतात. आम्ही सर्व लोक, ॲडमिन लोक त्यांचे जो ऑनलाईन असतील त्या पद्धतीने आम्ही त्यांचं सोल्युशन पण करतो ग्रुपवर.
छोट्या करडांचं जे आपण म्हणालात की मरतूक कमी आहे, आपल्या शेडवरील मी छोटी जी काय पिल्लं आहेत ती पाहिली, अगदी सुदृढ आहे. यामागील म्हणजे काय रहस्य आहे?
रहस्य ह्याच्यामध्ये असं आहे की सुरुवातीच्या कालावधीमध्ये जे एक दिवसाचं पिल्लू आहे तिथपासून ते तुम्हाला त्याला दूध व्यवस्थित मिळालं पाहिजे. एक ते 1.5 महिन्यापर्यंत दूध व्यवस्थित मिळालं पिल्लांना तर त्यांची सदृढ राहतात पिल्लं आणि मरतुकीचं प्रमाणही कमी होतं. त्यासोबतच एक महिन्याच्या पुढं आम्ही त्यांना खुराक द्यायला चालू करतो. एक साधारण सुरुवातीला 50 ग्रॅमपासून सुरुवात करतो. त्या खुराकामध्ये असतं गहू आणि शेंगदाणा पेंड. त्या गव्हामध्ये, ह्या खुराकामध्ये गहू जर तुम्ही 10 किलोचा खुराक बनवला तर त्याच्यामध्ये आम्ही 8 किलो गहू घेतो आणि 2 किलो शेंगदाणा पेंड घेतो. आणि हा जो खुराक फॉर्म्युला आहे ह्याच्या बाबतीत आमच्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही अनेक व्याख्यानं घेतलेले आहेत, अनेक तज्ज्ञांचं त्याच्याविषयी मतांतर घेतलेले आहेत. आणि त्याच्यातून जो तुम्हाला डाएट जो मेंटेन झाला पाहिजे पिल्लांसाठी, जो पोषक खुराक मिळाला पाहिजे, त्याच्यातून क्रूड प्रोटीन मिळालं पाहिजे, TDN मिळाला पाहिजे, ड्राय मॅटर मिळाला पाहिजे, फॅट मिळाला पाहिजे, कॅल्शियम, फॉस्फरस हे घटक किती प्रमाणात मिळतात ह्याचंही आम्ही आमच्या ग्रुपच्या माध्यमातून कॅल्क्युलेशन करून दिले. आणि तो खुराक सगळ्यांसाठी स्वस्त आणि एकदम बेस्ट ठरतो अशा पद्धतीचा हा खुराक बनवून देतो.
शेळी पालनामध्ये यशस्वी होण्यासाठी कोणत्या बाबीवर जास्त लक्ष ठेवले पाहिजे?
शेळी पालनामध्ये सुरुवातीला मी असं म्हणेन की नवीन जे शेळी पालक आहेत त्यांनी एकदम महागड्या ब्रीडपासून सुरुवात करू नये, आपल्या शेडवरती खूप आमाप खर्च करू नये. सुरुवातीला आपल्या भागातील ज्या शेळ्या असतील, ज्या आपापल्या भागामध्ये, जसं कोकणात गेलं कोकण कन्याळ असेल, आमच्या उस्मानाबाद आणि सोलापूरच्या एरियामध्ये उस्मानाबादी शेळी आहे, तुमची बेरारी शेळी आहे, संगमनेरी, त्या त्या भागामध्ये त्या त्या शेळ्या चांगल्या काम करतात. आणि आपापल्या एरियानुसार शेळीची निवड करावी आणि त्यांचं संगोपन केलं तर नक्कीच आपल्याला त्याच्यातून कधीही फायदा होऊ शकतो.
आपल्या शेडवरील साधारणतः जे काय बोकड आहेत ते किती महिन्यात झाल्यावर विकता आणि किती किलोचे होतात ते?
आपलं टार्गेट आहे सर, एक बोकड किंवा एक कोणताही पिल्लू असेल तर ते दर महिन्याला 4 ते 5 किलो वाढलं पाहिजे, त्याची वजन वाढ मिळाली पाहिजे आपल्याला. आणि दर 6 महिन्यामध्ये आपण 25 ते 30 किलो झालं पिल्लू तर त्याची विक्री करतो 6 महिन्यापर्यंत. आणि रेटही चांगले मिळतात. BCS कार्डांचा चांगला असल्यामुळं रेटही चांगला मिळतो आणि जागेवरून विक्री होते, त्याच्यामुळे मार्केटला नेण्याची काही आवश्यकता भासत नाही.
ओके ओके, ठीक आहे सर. तर आता आपण या शेळी पालनामधून आपल्याला किती उत्पादन वार्षिक मिळत आहे सध्या?
वार्षिक उत्पादन सरासरी मी आतापर्यंत ज्या चांगल्या चांगल्या पाटी आहेत त्यांची विक्री केलेली नाही. आपल्या स्वतःच्या फार्मवर तयार झालेला माल हा कधी आपल्याला प्रोडक्शनसाठी चांगला असतो बाहेरून आणण्यापेक्षा, त्याच्यामुळे मी चांगल्या पाटी निवडून ठेवलेल्या आहेत. आणि मी फक्त आतापर्यंत बोकडांची विक्री केलेली आहे आणि ह्या बोकडांच्या विक्रीतूनही चांगलं उत्पादन मिळतं.
फक्त तुम्ही त्यांचं नियोजन व्यवस्थित केलं, BCS कार्डांचा चांगला असेल तर उत्पादनही चांगलं मिळतं.
तुम्हाला एवढ्या शेळीपातून येणाऱ्या पुढील वर्षामध्ये किती अपेक्षित उत्पन्न आहे?
पुढील आता वर्षामध्ये म्हणण्यापेक्षा आता माझ्याजवळ मागच्या महिन्यामध्ये विलेली एक 30 कार्डांची बॅच आहे, ती माझ्यापासून आता जवळजवळ सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत विक्री होईल. तर 30 कार्डांचे मला एका कार्डांचे 7,000 जरी म्हणलं तर 7 2,10,000 रुपये मला नक्की मिळू शकतील.
ओके. काय सांगाल, नवीन युवकांसाठी शेळीपालन व्यवसाय करावा का आणि परवडतो का?
व्यवसाय जर तुम्ही सुरुवातीला अभ्यास करून जर केला तर नक्की परवडतो. व्यवसाय न परवडण्यासारखा हा व्यवसाय बिलकुल नाही. फक्त तुम्ही शेळी हा शेळी म्हणून सांभाळा, त्याच्याकडून जास्त अपेक्षा ठेवू नका. एक शेळी असते आपली आणि ती 2 कार्डांना जन्म देते. तर आपण जर तिच्याकडून बाकीच्या गोष्टीवर खर्च कमी केला, म्हणजे तुमचं शेड असेल, बाकीचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, त्याच्यावर जर खर्च कमी केला आणि शेळीवर जर त्यांचं आहार नियोजन फक्त व्यवस्थित केलं, आहार आणि गोठ्याचं व्यवस्थापन नियोजन केलं, त्यांचं लसीकरण व्हॅक्सिनेशन जर व्यवस्थित केलं किंवा त्यांचे मेडिसिन जे आहे त्याच्याविषयी तुम्ही जर थोडीशी माहिती करून घेतली तर त्याच्या बाबतीत आपण आपल्या शेळ्यांच्या आहारशास्त्र समूहाच्या माध्यमातून लोकांना एक मोफत मार्गदर्शनही करतो. तर ज्या शेळीपालकांना खरोखर शेळीपालन शिकायचं आहे त्यांनी आमच्या शेळ्यांच्या आहारशास्त्र समूहाशी नक्की जॉईन व्हा. त्या ग्रुपवर आम्ही तुम्हाला मोफत मार्गदर्शन देत असतो.
ब्रीडिंगसाठी आपण किती नर ठेवलेले आहेत, मग ते ब्रीडिंगसाठी कसं नियोजन चालतं?
ब्रीडिंगसाठी सर माझ्याकडे सुरुवातीला 10 शेळ्या होत्या. त्याच्यानंतर मी त्या शेळ्यांची पाटी ज्या आहेत त्या ब्रीडिंगसाठी ठेवलेल्या आहेत, चांगल्या चांगल्या पाटी निवडून. आता हे ठेवण्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस आपण बाहेरून प्राणी आणतो तर ते आजारी आहेत का काय त्याचं काय आपल्याला माहीत नसतं शक्यतो, किंवा ज्याच्याकडून आपण घेतो तोही आपल्याला सगळ्या गोष्टी सांगत नाही. जवळजवळ काही लोक सांगत असतील परंतु सगळेच लोक आपल्याला सांगतील असंही नाही. म्हणून आपण स्वतःच्या फार्मवरच्या पाटी ठेवलेल्या आहेत आणि त्या पाटीपासून आपण पुढं संख्या वाढवून तेच पुढं आपण ब्रीडिंगसाठी वापरतो.
ओके. मग सध्या या शेळीपालन व्यवसायातून आपल्याला समाधानकारक उत्पन्न मिळत आहे का?
नक्की सर, समाधान भरपूर आहे ह्याच्यामध्ये. तुमचा दिवसही ह्या शेळीपालनामध्ये कसा गेला हेही कळत नाही. आणि तुमची दर महिन्याला म्हणजे शेळ्यां हे जी उस्मानाबादी शेळी आहे, माझ्याकडे सर्व शेळ्यांचं 2 वेतातील अंतर फक्त 6 ते 7 महिने आहे. मॅनेजमेंट व्यवस्थित केलं तुम्ही तर 6 ते 7 महिन्यामध्ये आपल्याला प्रत्येक वेळेस मिळतं. आणि माझ्याकडे प्रत्येक महिन्याला नवीन बॅच येते, प्रत्येक महिन्याला 4-5 शेळ्या विलेल्या असतात. त्याच्यामुळे कंटिन्यू लहान पिल्लं नवीन बॅच येणं, पहिली पिल्लं विक्री होणं, ह्या गोष्टी सतत चालू राहतात. फार्ममध्ये ब्रीडिंग होणं किंवा नवीन शेळीची डिलिव्हरी होणं, ह्या गोष्टी सतत फार्मवर चालू असतात. त्याच्यामुळे एकाच गोष्टीमध्ये मन न राहता अनेक त्याच्यामध्ये दररोज बदल होत राहतात.
ठीक आहे, म्हणजे प्रत्येक महिन्याला आपल्याला विक्रीला बोकड येतात.
नक्की ना, प्रत्येक महिन्याला बोकड विक्रीला येतात, आपलं चलनही फिरत राहतं आणि आपला फक्त खर्च न दिसता आपल्याला त्याच्यातून उत्पन्नही पुढं पुढं मिळत जातं.
ओके. तर नवीन युवकांनी व्यवसाय केला तर परवडण्यासारखा आहे, निश्चित करा.
नक्कीच, फक्त तुमच्या जास्त शेळीकडून अपेक्षा नसाव्यात. आपल्या अपेक्षांना जर लिमिट असेल तर नक्कीच आपल्याला शेळी तुम्हाला 2 वर्षामध्ये तुम्ही एक पहिले 3 वर्ष लर्निंग अँड कॅपॅसिटी बिल्डिंग ह्या विषयाने जर काम केलं तर पहिले 2 वर्ष तुम्ही शिका, शेळीपालन करत करत त्यांचं त्याच्यापासून सगळ्या गोष्टी शिकल्या पाहिजेत. आपण फक्त शेळीपालन न करता शास्त्रीय माहिती आणि त्याचा आधार जर घेऊन आपण शेळीपालन केलं तर नक्कीच आपल्याला त्याच्यातून फायदा होऊ शकतो.
ठीक आहे सर, आपण खूप महत्त्वाची आणि चांगली अशी माहिती सांगितली. निश्चित आपल्या शेतकरी बांधवांनाही महत्त्वाची राहील. आपल्या शेळीपालनाबद्दल माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर, तुम्ही एवढ्या लांबून शेती गुरुजी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही इथपर्यंत पोहोचलात, त्याबद्दल तुमचेही खूप खूप धन्यवाद.
ओके.